ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरात एमडी पावडर आणि गांजा विक्री करणाऱ्या तरुणांना मध्यवर्ती पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. दहा ग्रॅम एमडी पावडर आणि सहा किलो गांजा जप्त करण्यात आलाय. मध्यवर्ती पोलिसांनी एमडी पावडर तस्करी प्रकरणी उल्हासनगरमधून आकाश पंजवानी, रोहित गुप्ता उर्फ रवी आणि समीर जेठा खत्री उर्फ सम्या या तिघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून दहा ग्रॅम एमडी पावडर जप्त केली आहे. तसेच गांजा प्रकरणी गुलराज टॉवर या ठिकाणी सोमनाथ सोनावणे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून सहा किलो गांजा जप्त करण्यात आलाय. गांजाची बाजारभाव किंमत बहात्तर हजार असून एमडी पावडरची किंमत एक लाख बावन्न हजार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. सदर गांजा आणि एमडी पावडर कुठून विक्रीसाठी आणण्यात आली होती याचा अधिक तपास पोलीस करतायत. या तिघांनाही न्यायालयात हजर केला असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
अ, मध्यवर्ती पोलिसांच्या हद्दीमध्ये अ, गेल्या काही अ, दिवसापासून आम्हाला अ, तीस ते चाळीस जण अ, अ, गांजा किंवा इतर अंमली पदार्थ सेवन असलेले मिळून गे- आले होते. अ, त्यानुसार माननीय पोलीस आयुक्त सरांनी आदेश दिले होते की कोण गांजा किंवा एम डी इतर नशिले पदार्थाच्या बाबतीत माहिती काढा. त्यानुसार आमची D B team A P Sawant, अ, चिटणीस साहेब, ए पी चिटणीस साहेब अ, यांनी अ, यांना माहिती मिळाली आणि माहितीच्या आधारे अ, आपल्या उल्हासनगर परिसरातून अ, आपल्याला अ, एकूण दोन आरोपी मिळाले होते. अ, त्यात बहा सा सहा किलो गांजा होता, ज्याची किंमत बहात्तर हजार होती आणि त्याच्यानंतर आपल्याला ए- एक दहा ग्रॅम एम डी मिळालं होतं. अ, त्या एम डीमध्ये जी ज्याच्याकडून घेतला अ, ते अजून आम्हाला दोन मिळाले होते. असे तीन एम डीमध्ये एक गांजामध्ये मिळाले आणि गांजामध्ये बहात्तर हजार रुपयाचे गांजा आहे आणि एम डीमध्ये टोटल तीन लाख अठरा हजार रुपयाचा आपण एम डी व इतर साहित्य देऊन जप्त केलेलं आहे आणि तीन आरोपींना आपण अटक केलेली आहे.
सर, गांजा विक्री क- करण्यासाठी कुठून आणलेला, कोण आरोपी होते, त्यांची पार्श्वभूमी काय?
अ, आम्हाला जे गांजा विक्री अ, जो मिळालेला आहे व्यक्ती तो अ, बाहेरून गांजा आणत आणत होता अ, अशी माहिती मिळते बाहेर राज्यातून, तर त्याबद्दल आमचा शोध सुरू आहे.
सर, आरोपींची नावं काय?
आरोपीचे नावं अ, याच्यामध्ये सोमनाथ धर्मा जो गांजा विक्री करणारा आहे त्याचं नाव आहे सोमनाथ अ, अ, धर्मा सो सोनवणे आणि अ, जो एम डी मिळालेला आहे त्या एम डीमध्ये एकूण तीन आरोपी आहेत. त्या तीन आरोपीचे नाव आहेत अं, आकाश प्रेम पंजवाणी आकाश प्रेम पंजवाणी, रोहित अश अशोक कुमार गुप्ता आणि समीर जेठा खत्री अशी हे तीन आरोपींची, तीन आरोपी एम डीमध्ये आणि एक आरोपी गांजामध्ये अशी चार नावं आहेत.
तर एम डीची किंमत काय आहे आणि कुठून घेतली होती?
एम डी ए साधारणतः त्याची एक लाख रुपये किंमत आहे, दहा ग्रॅम आहे आणि तो उल्हासनगर परिसरातून जप्त केला.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.